नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक चोवीस तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.
अनेक वर्षांचा वारसा लाभलेले सरदवाडी रोडवरील चौकाचा राजा हे मित्रमंडळ त्यांच्या भव्य दिव्य गणेश मूर्ती, देखावे, आरास तसेच विविध कलागुण स्पर्धांसाठी शहरात प्रसिद्ध आहे. मंडळाला वाढती प्रसिद्धी बघता नवनवीन कार्यक्रमांचे दरवर्षी आयोजन करण्यात येते. यंदाही अशाच कार्यक्रमांची रेलचेल आयोजित केलेली असून तिसऱ्या दिवशी लहान मुलांसाठी संगीत खुर्चीचे आयोजन करण्यात आले होते. लहान मुलांनी या स्पर्धेला उदंड प्रतिसाद देत आनंद मिळवला. त्यात चौथ्या दिवशी महिलांसाठी संगीत खुर्चीचे आयोजन करण्यात आल्याचे मंडळाचे संस्थापक अध्यक्ष यांनी डेज न्यूजशी बोलताना सांगितले. डेज न्यूजसाठी मनीष शिंदे, सिन्नर.
नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक चोवीस तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.